आलया तुला बघून बघून गेलो या गंगून, उन्हात चांदण झालया वर शिरलई अंगात.
त्यामुळे चेंडू असे टाकण्याचा प्रयत्न करायचा आहे की तो बरोबर तुला कलेक्ट. माढीवर माढी सात माढी, माढीवर माढी सात माढी, योगेशराव वळतात म्हणे बिडी तर मी लावते म्हणे काडी. स्मार्ट गृहलक्ष्मीचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत आणि जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे एकदा स्वतःसाठी. खूप खूप स्वागत आपल्या सर्वांच्या आवडत्या कार्यक्रमामध्ये, ज्या कार्यक्रमाचं नाव आहे smart gruhalakshmi. तर या smart gruhalakshmi या कार्यक्रमामध्ये आपण महिलांसोबत विविध खेळ खेळत असतो, बरीचशी सुंदर सुंदर बक्षीस आपण जिंकत असतो आणि त्याचबरोबर या ठिकाणी धमाल, मस्ती, मजा, डान्स आणि भरपूर सारे मनोरंजन करत असतो. कालचा जो दिवस होता तो वटपौर्णिमेचा होता आणि महिलांसाठी खूप खास दिवस होता, हो की नाही? काही नाही म्हणतायत का? तर कालचा जो दिवस होता तो खूप खास होता, वटपौर्णिमेचा होता. प्रचंड गर्दी ही रस्त्यावर दिसत होती, सुंदर सुंदर महिला या रस्त्यावर दिसत होत्या. खरं तर बऱ्याच महिलांकडे बघून मला असं वाटत होतं की त्यांनी तोंडावर कमीत कमी अर्धा ते पाव किलो फाउंडेशन लावून उतरल्या. प्रचंड गर्दी. आणि आज सकाळ झाली, सकाळ झाल्यानंतर मी पेपर उघडला तर खूप मोठी आणि सुंदर अशी हेडलाईन त्यात मला वाचायला मिळाली. ती हेडलाईन अशी की हवामान खात्याचा काल अंदाज होता की फक्त वाठूळ वावधन हे वडाच्या झाडाभोवतीच फिरणार आहे. त्याचबरोबर हा एवढ्या सुंदर महिला रस्त्याने जात होत्या सगळ्या माझ्या भगिनी, तर माझी इच्छा झाली की कोणाकडे जावं आणि विचारावं की ताई या सणाचं काय महत्व आहे, कारण माझी बायको 2 दिवसापासून रुसून घरातच बसली होती, ती काय बाहेर निघलीच नव्हती. तर म्हटलं काय महत्व आहे आपण सुद्धा जाणून घ्यावं. तर मी एका महिलेकडे गेलो, कालची गोष्ट आहे, आणि गेल्यानंतर तिथे विचारलं एका ताईला, ताई मस्त छान माधुरी दीक्षित सारखी दिसत होती, अशी अशी चालत होती. तर ताईला विचारलं, म्हणलं ताई तुमचं झाली आता पूजा वगैरे? ताई म्हणे हो माझी पूजा झाली म्हणे आताच. बर, म्हटलं ताई तुमचं नाव काय? तर ती म्हणे माझं नाव मुन्नी. मुन्नी हा? म्हणलं अरे वा किती सुंदर नाव आहे ताई तुमचं, मुन्नी. बर मुन्नी ताई काय करता तुम्ही? काय नाही म्हणे मी घरीच असते. बर, म्हटलं घरीच असता, बर तुम्हाला मुलं बाळ लेकरं बिकरं किती आहेत? ती म्हणे 10. 10. म्हणलं मिस्टर काही काम करते का नाही? <laughs> तर म्हणे मला 10 लेकरं आहेत. म्हणलं बर, पहिल्याचं नाव काय? तर पहिल्याचं नाव आहे म्हणे मुन्ना. काय? मुन्ना. बरं, म्हणलं पहिल्याचं नाव मुन्ना आहे, तर मला उत्सुकता लागली की दुसऱ्याचं नाव काय असेल. तर मी विचारलं दुसऱ्याचं नाव काय, तर ती परत म्हणती मुन्ना. हा, म्हटलं असं कसं? पहिल्याचं नाव मुन्ना, दुसऱ्याचं नाव मुन्ना, पाचव्याचं म्हणे मुन्ना, सहाव्याचं म्हणे मुन्ना, मला सातव्याचं म्हणे मुन्ना, दहाव्याचं म्हणे मुन्ना. मला प्रत्येकाला तुम्ही आवाज कसं देता, म्हणजे बोलवता कसं? मी कन्फ्युज झालो ना. म्हणे प्रत्येकाचे आडनाव हे वेगवेगळे आहेत म्हणे. बघा, त्यामुळे ती बाई 70 ते 80 फेऱ्या मारत होती. मग आता मला क्लिअर झालं म्हणते. आता हसत खेळत असंच आपण या सुंदर कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. या ठिकाणी खेळ गेम कोण कोण खेळणार आहेत? ज्यांना खेळायचे त्यांनी हात वरती करायचे. उखाणे बघूयात कोणाकोणाला सुंदर येते. तर उखाण्यापासून आपण सुरुवात करणार आहोत आणि त्यानंतर बरेचसे खेळ आपण खेळणार आहोत.
स्मार्ट गृहलक्ष्मीच्या कार्यक्रमात मी घातला आहे कोल्हापुरी साज. विजयरावांसाठी मी नटले आहे आज.
वा, खूप सुंदर.
खाना खाने के लिए, पानी पीने के लिए, राजेश्वर और मैं एक दूजे के लिए.
वा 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 वा, टाळ्या टाळ्या वाजवत, आताच सांगितलं टाळ्या वाजवण्याचे काय काय फायदे आहेत.
कुंकवाच्या करंजात सापडला मोती, शशिकांतराव सारखे मिळाले पती, सौभाग्य माणू किती.
वा वा वा, अजून कोण?
गहने में गहना, गहने में काली कोट, विजय जी मेरे जीवन की ज्योत.
वा, खूप सुंदर, खूप सुंदर.
स्मार्ट गृहलक्ष्मी करते मी वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा. दोन शिंपले एक मोती, दोन वाती एक ज्योती आणि रंगनाथरावांची माझी अखंड राहो प्रीती.
माडी 32 माडी, माडीवर होता पलंग, पलंगावर होती गादी, गादीवर होती उशी, उशीवर होती कब्बशी, कब्बशीवर होता चहा, चहात पडली माशी, योगेशराव गेले काशी, तर मी धरली एकादशी.
खरं तर खूप सुंदर सुंदर उखाणे इथे झालेत आणि कालच्या कार्यक्रमात एक महिलेने खूप सुंदर उखाणा घेतला होता. माढीवर माढी सात माढी, माढीवर माढी सात माढी, योगेशराव वळतात म्हणे बिडी तर मी लावते म्हणे काडी. तर आता आपण काही छोटे मोठे खेळ या ठिकाणी खेळणार आहोत आणि बघूयात तुमच्यापैकी कोण कोण या खेळामध्ये सहभागी होते. मी काही प्रश्न विचारणार आहे, प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नाचं तुम्हाला उत्तर द्यायचं आहे. ज्याला प्रश्नाचं उत्तर देता येईल त्यालाच या खेळामध्ये मला सहभागी करून घेता येईल. 5 रुपयाचा जो कॉईन असतो त्या कॉईनवर किती टायगर असतात? 3 असतात. एकच असतो. तुम्ही घरी बनवता का? बर, 2,
दोन.
4.
चार. तुमचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट कुठे आहे? अजून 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 अजून. हा, किती असतात?
दोन असतात आणि एक भारत मातेचं.
बर,
दोनच असतात.
दोन. अजून उत्तर मला बरोबर मिळालं नाही. अजून किती असतात? दोन असतात. बर, किती असतात?
तीन.
तीन असतात. किती? दोन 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 दोन.
दोन.
थांबा तुम्ही. अजून उत्तर मला बरोबर मिळालं नाही. हा, किती असतात?
तीन सिंह.
अगदी बरोबर. त्यावर टायगर नसतात तर त्यात सिंह असतात. एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. ज्याला इथे त्यांनी पटकन उत्तर द्यायचंय. जर तुम्ही गब्बर असता तर तुम्ही कसा डायलॉग बोलला असता? गब्बर. तुमचं नाव काय ताई?
किरण गायकवाड.
किरण ताई. बर, काय करता तुम्ही?
मी जॉब करते रिसेप्शनिस्ट हॉस्पिटलला.
अरे वा, खूप सुंदर. चला तर गब्बर जर तुम्ही असत्या तर तुम्ही कशा बोलला असत्या गब्बर स्टाईल मध्ये किंवा तुमच्या स्वतःच्या स्टाईल मध्ये?
अरे ओ सांबा, कितने आदमी थे? गोलियां एक और आदमी चार.
क्या बात, क्या बात. ज्यांना ज्यांना खेळायचा हात जागेवरती करा. झाले. जोडी जोडी पाहिजे मला, जोडी जोडी पाहिजे. काय नाव तुमचं?
श्रावणी.
श्रावणी. तुमची पार्टनर समोर आहे?
हो, ती तिथे.
आहे ना? ओके, व्हेरी. माहिती का, ही जी ओढणी आहे, ओढणी, ही जी ओढणी आहे या कमरेला बांधणार आहेत. बघा, हा जो मग आहे हा यांनी असा इथे अडकवायचा असा. चला, यांची पार्टनर कोणती आहे? चला, तर त्या पार्टनरच्या हातामध्ये आपण हे देणार आहे. तर तुम्ही नाही का बॉल, नाही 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 तरी तुम्ही खाली या.
दोन बॉल टाकायचे.
हा, एक मिनिट सर, असं या. तर हा जो चेंडू आहे, चेंडू तुला काही थोडस खाली बांधायचं, कसं बांधायचं ऍडजस्ट नंतर कर. मी असा इथे फेकणार आहे, तर तुला तो कलेक्ट करायचा त्याच्यामध्ये. आणि जिचा जास्तीत जास्त चेंडू कलेक्ट होणार आहे तीच व्यक्ती लास्टच्या खेळासाठी ठेवणार आहे. म्हणजे यातून आपल्याला शॉर्टलिस्ट करायचे आहेत, अर्ध्या बसून ठेवायचे आहेत. म्हणजे जर यांनी जर 2 किंवा 3 चेंडू गेलेत तर कदाचित या सेफ राहतील. ज्यांचे चेंडू गेले नाही तर ते आउट असेल.
तयार.
मग त्याच्यामध्ये नाही का 5-5 चेंडू आपण घ्यायचे आहेत, की तू किती चेंडू कलेक्ट करू शकशील?
मला वाटतं तीन नाही तर चार.
पहिला चान्स गमावलाय, फक्त अजून 4 चेंडू बाकी आहेत, तर चेंडू कलेक्ट करा. दुसराही चान्स, तू खाली वाकू शकतीस. हा, तू खाली वाकू शकतीस. Very good. 3 chance गमावलेत आणि आता हा चौथा, हा पण चान्स गमावला. स्टार्ट. हात नाही लावायचा, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा.
हे करू शकता.
आणि पहिला चेंडू, थांबा थांबा, झाले चेंडू 5. हा, थोडी विनंती आहे, ज्या यांच्या पाठीमागे उभे असेल त्यांनी बॉल कलेक्ट करा, नाही चेंडू उचला म्हणजे मला सुद्धा हेल्प होईल. मॅडम एक चेंडू खाली गेला, काढा काढा काढा. ताई नाव काय तुमचं?
कविता पाटील.
तुमचं नाव काय?
स्वाती, स्वाती चौधरी.
बघा या दोघींचे नाव खूप सुंदर आहेत, परंतु आपण यांना नाही का नाव थोडेसे वेगळे देऊयात. यांचं नाव देऊ आपण डोरेमॉन. हा, आणि त्यांना काय द्यायचं? छोटा हत्ती, छोटा भीम, छोटा भीम, छोटा भीम, छोटा भीम. चला, पहिला चान्स हा गमावलेला आहे. क्या बात है, क्या बात है. आणि छोटा भीमने या ठिकाणी एक चेंडू कलेक्ट केलेला आहे. तुमचं नाव काय?
माधुरी तुळशी.
आता आपण चित्रपट सृष्टीमध्ये थोडस जाऊयात. यांचं नाव माधुरी ताई आहे, तर आपण यांना नाव देऊ सनी देओल. सनी देओल, ये हात कितने किलो का काय डायलॉग है तो?
2.5 किलो का.
ये हात स्टार्ट, हात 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 हा स्टार्ट.
2.5 किलो का.
पहिला चान्स हा गमावलेला आहे. हा, दुसराही चान्स गमावलेला आहे.
बाई मी लाडाची ग, बाई मी लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची, बाई मी लाडाची ग, लाडाची कैरी पाडाची.
तुला बघून बघून गेलो या संगून, उन्हात चांदण झालं या, वार शिरलई अंगात, आलो या रंगात, तुझ्यात गुंतून गेलं या. तुला बघून बघून गेलो या दंगून, उन्हाचं चांदण झालं या. तुला बघून बघून गेलो या तंगून, उन्हाचं चांदण झालं या. वार शिरलई अंगात, आलो या रंगात, तुझ्यात गुंतून गेलो या माझ्या.
आता आपण दुसऱ्या खेळाकडे जाणार आहोत, परंतु मला त्याच लोकांना या खेळामध्ये घ्यायचं आहे. मी जे काही काही विचारणार आहे त्याचं त्यांना उत्तर देता आलं पाहिजे. मी टीव्ही नाही पण मला लाईट लागते. मी चहाच्या गप्पा सुद्धा ऐकतो आणि सासूबाईचे टोमणेही, पण मी एकदम थंड डोक्याचा असतो. ओळखा पाहू मी कोण?
रेडिओ.
नाही. मी थंड डोक्याचा असतो, ओळखा पाहू मी कोण?
Fridge, fridge.
अगदी बरोबर आहे, फ्रीज आहे. चहाच्या गप्पा म्हणजे किचन मध्ये असतं शक्यतो फ्रीज. मी दिसते साधी पण माझ्या हातात सगळं घर असतं. सासूबाई माझ्यापेक्षा सुनेवर जळतात, पण मीच घराची बाजू सांभाळते. चहा सुद्धा माझ्यामुळेच गरम होतो, पण मी काही गृहिणी नाही. ओळखा पाहू मी कोण?
गॅसची शेगडी.
गॅसची शेगडी, अगदी बरोबर. या ताई पुढे. मी आहे एकटी पण माझ्यामुळे अख्खं घर बाहेर फिरतं. मी आहे एकटी पण माझ्यामुळे अख्खं घर बाहेर फिरतं. मला जर हरवलं तर सगळेच शोधतात. घराची नाही मालकीन मी, पण मालकिनीच्या हातात असते मी.
कुलूप चावी.
कुलूप चावी, अगदी बरोबर. यापुढे. माझं तोंड उघडल्यावर सगळेच लक्ष देतात. मी कोणाला हसवते, कोणाला रडवते, पण मी काही बायको नाही.
जीप जीप जीप.
नाही.
TV TV TV.
TV, अगदी बरोबर. यापुढे. मी माणसाच्या डोक्यावर बसते, कधी स्टाईलसाठी तर कधी डोक्याला जपते, पण मी घरातली सून नाही. ओळखा पाहू मी कोण?
टोपी.
टोपी, अगदी बरोबर. यापुढे. सकाळ झाली तर सगळे मला आठवतात, परंतु मी काही चहा नाही. माझी चूक नसतानाही माझे कान पकडतात.
कप.
अगदी बरोबर. यापुढे. आता आपण समोर खेळायला सुरुवात करत आहोत. माझ्याकडे बघा, ही जादूची थैली आहे. या जादूच्या थैलीमधून काय काय निघणार आहे आणि किती मनोरंजन तुमचं सर्वांचं होणार आहे ते तुम्हाला थोड्याच वेळात लक्षात येणार आहे. आणि पहिली ही चिठ्ठी काढलेली आहे, बघूया चिठ्ठीमध्ये काय निघतं. सिंगिंग करायचं कोणतंही गाणं.
देवराया अंत असा पाहू, प्राण हा सर्वता कोठे जाय.
बाजू मागे. चला धन्यवाद. पहिल्या टास्क थांबा, आता माहितीच थांबा, इथेच थांबा. पहिल्या टास्क मध्ये तर या यशस्वी झाल्या. चला आता आपण दुसरीकडे येऊयात. यापुढे एक एक एक. तर हा दुसरा टास्क आहे ताईसाठी, बघूयात. यांना एक जोक सांगायचा आहे. जोक, जोक आणि जोक असं सांगायचं हसले पाहिजे, पळून नाही गेले पाहिजे. <laughs>
दोन मैत्रिणी अशा रस्त्याने चालल्या होत्या आणि ते म्हणे, बघ आता किती छान चंद्र नाही का हा, किती चमचम करू राहिला. अगं दुसरी मैत्रीण म्हणते, अगं काय तो चंद्र चमकत नाही, तो आमचा टाकल्याच आहे नाही का माझा नवरा.
चला, हे असतात घरचे काही अनुभव. त्यांच्या मिस्टराबद्दल बोलत होते त्या. चला, त्यांना नागिन डान्स करून दाखवायचा लग्नातला. तुम्ही मध्ये या. यामध्ये मैत्रिणीला सोबत घेऊन डान्स करायचा आहे कोणत्याही रॅन्डमली कोणाला
शुभम शुभम
असणार आहे. म्हणजे प्रत्येक वेळेस टास्क असेल, जे टास्क असेल तो टास्क तुम्हाला पूर्ण करून बसायचा आहे चेअरवर. सोपा गेम आहे. आणि संगीत खुर्ची म्हणजे आपल्याला चेअर जरी अशी असली तरी आपल्याला संगीत खुर्ची सारखं असं वॉक करायचंय, म्हणजे पळायचंय, फिरायचंय. आणि जेव्हा म्युझिक बंद होईल तर तुम्हाला चेअरवर लगेच बसायचं नाही. मी जे काही सांगेल ते पूर्ण करून मग बस.
शुभम शुभम शुभम.
आहे आपल्या कोणत्याही मैत्रिणीच्या गालावर पप्पी घेऊन बसायचंय. ऑडियन्स मधल्या, ऑडियन्स मधल्या, ऑडियन्स मधल्या, ऑडियन्स मधल्या, ऑडियन्स मधल्या पट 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 पट. आपल्या कोणत्याही मैत्रिणीतून पैसे घेऊन बसायचे. 1 रुपये, 2 रुपये, 5 रुपये, 10 रुपये पैसे घेऊन बसायचे. पैसे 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 घेऊन बसायचे. पैसे पटकन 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 पटकन. हा, बघूयात किती किती पैसे आणले. वा वा, किती पैसे? 500, 2 रुपये.
नाही नाही, 4 रुपये.
हे यांनी 500 रुपये आणले. ज्या महिलेला तिच्या नवऱ्याच्या खिशातून पैसे चोरायचा अनुभव असतो ती मोठी नोट आणत असते. तुम्ही किती आणले? 2 रुपये. म्हणजे तुमची ट्रेनिंग सुरू होईल आणखीच. 3 रुपये यांची ट्रेनिंग सुरू आहे. नक्कीच तुम्ही तुमच्या स्वप्नाच्या दिशेने वाटचाल करा आणि यशस्वी व्हाल. धन्यवाद. पैसे देऊन टाका रिटर्न ज्याचे आणले. कोणत्याही मैत्रिणीला घेऊन यायचं आणि मांडीवर बसवायचं ऑडियन्स मधल्या. लवकर लवकर लवकर. Chair chair. थांबा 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 थांबा, एक मिनिट. कोण आउट झालं? या इकडे. अजून कोणतरी आउट झालं असेल? दोन चेअर काढला होता आपण. हा, तुमचं नाव काय? तुमचं? बघा, अनुपमा ताईसाठी आपण टाळ्या वाजवूयात. जीवाचा विचार न करता डोंगरापेक्षा मोठी बाई मांडीवर घेऊन बसली.
कोणाकोणाही मेकअपचं सामान आणायचं कोणतंही, आणि लवकर बसायचं आहे. लवकर लवकर, fast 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 fast. Mobile नाही, मोबाईल मेकअप मध्ये ऑर्डर वापरतात. चला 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 चला, झाल्या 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 झाल्या. दुसऱ्याच्या मोबाईल मध्ये सेल्फी काढून बसायचं आहे. दुसऱ्याच्या सेल्फी काढल्यानंतर चेअरवर बसा. आधीच सांगतोय, सेल्फी काढल्यानंतर चेअरवर बसू शकता. सेल्फी महत्वाचं आहे. मोबाईल घेऊन बसा सोबत, आधी सेल्फी घ्या. बघा, हे आजचे फोटो आपल्याला ओरिजिनल बघायला भेटलेत, नाही तर या ताई इंस्टाग्रामवर टाकताना 12 फिल्टर वापरतात. कोणत्याही लहान मुला मुलीला मांडीवर घेऊन बसायचंय. कोणत्याही लहान मुला मुलीला घेऊन मांडीवर बसायचं. पटकन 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 पटकन. अरे समजा क्या हे जे सुंदर असं गिफ्ट आहे कलावंती ज्वेलर्सच्या वतीने या ठिकाणी स्पॉन्सर केलेलं आहे आणि ते गिफ्ट सुद्धा यामध्ये एक सुंदर अशी नथ आहे. ते गिफ्ट जे कोणाला भेटलेलं आहे ते यांना भेटणार आहे. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. कलावंती ज्वेलर्सच्या वतीने हे सुंदरशी अशी नथ आहे त्यामध्ये यांना आपण देत आहोत. एकदा जोरदार टाळ्या कलावंतांसाठी सुद्धा. हे गिफ्ट आपण नेहाताई यांना देत आहोत.